मालेगाव महापालिकेच्या वार्ड क्रमांक दहामधून अपक्ष उमेदवार रामलिंग सटवाजी त्रिमुखे यांनी उमेदवारी दाखल केली असून अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचाराचा कर्दका म्हणजे C C T V camera ही त्यांची निशाणी आहे.
नमस्कार, मी रामलिंग सटवाजी त्रिमुखे, मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीला मी समोर जात आहे. मी प्रभाग क्रमांक दहा मधून प्रभाग क्रमांक दहा सर्वसाधारण गटातून उभा आहे. माझी निशाणी आहे C C T V camera.
मी तुमच्या वार्डाचा मतदार आहे, मी तुम्हाला मत का द्यावं?
मी माझ्या वार्डाचे मतदार आहात. त्याचा अर्थ काय की आज मी वार्डाच्या भरपूर समस्या आहेत. त्यामध्ये स्वच्छता नाही आहे, स्वच्छतेचे प्रश्न आहेत, त्याच्यानंतर निकृष्ट दर्जाचे कामं झालेली आहेत. त्याच्यावर मी वारंवार याच्यावर मी वारंवार माहिती अंतर्गत मी पुराव्यानिशी माझ्या पुराव्यानिशी मी माहिती अंतर्गत मी पुरावा जमा केलेले आहे. त्यामुळे मी याच्यापुढे जे बी निकृष्ट दर्जाचे कामं झाले आहेत त्याच्यासाठी मी जेवढे थर्ड पार्टी आहेत, जेवढे थर्ड पार्टी असो, गुन्हा थर्ड पार्टी असो किंवा आरोग्य थर्ड पार्टी असो, यांच्याशी पत्रव्यवहार करून ते निकृष्ट दर्जाचे कामे मी त्यांच्या निदर्शनास आणून दिलेले आहेत.
सामान्य जनतेसाठी काय केलं आतापर्यंत तुम्ही?
सामान्य जनतेसाठी मी आतापर्यंत अडीच ते तीन हजार लोक लोकांना जाती दाखले मोफत राजस्व अभियानांतर्गत मी मोफत जाती दाखले उपलब्ध करून दिले आहेत. त्यामध्ये केसरी कार्ड धारकांना पहिले धान्य मिळत नव्हतं, तर त्याच्यामध्ये तरी अडीचशे ते तीनशे केसरी कार्ड धारकांना मी धान्य मोफत चालू करून दिलेले आहे. शासकीय पातळीवर त्याचा मी अभ्यास केला, जिल्हा अधिकाऱ्यांना भेटलो, धान्य विभागाच्या अधिकाऱ्यांना भेटलो, वितरण अधिकाऱ्यांना भेटलो. मग ते ज्या पद्धतीने आम्हाला सांगितले की, की प्रत्येकाने ई के वाय सी करा, मी प्रत्येकाला ई के वाय सी करण्यासाठी मी त्याला इथं प्रयत्न करून त्याला धान्य चालू करून दिले.
पैशा पैशाशिवाय पान हलत नाही असे असताना या धनदांडग्या उमेदवारांसमोर तुमचा निभाव लागेल का असा विश्वास तुम्हाला का वाटतो आणि तुम्ही त्यासाठी जनतेला काय आवाहन करणार आहात?
त्यासाठी मी जनतेसाठी माझ्या प्रामाणिक असा प्रयत्न राहील की कोणी करून की पैशाला पैशाच्या आमिषाला बळी न पडता गेली आतापर्यंत आपल्याला प्रत्येक उमेदवारांनी प्रत्येक पार्टीने पैशाच्या जोरावर निवडणूक जिंकलेली आहे. त्यामुळे आपण प्रत्येक मी इमानदार मतदार बंधू भगिनींना सांगू इच्छितो की आपण स्वतःला विकू नका. एक चांगला उमेदवार म्हणून एक चांगला उमेदवार म्हणून मी तुमच्यासमोर यायला माझा प्रयत्न राहील. मी फक्त इमानदारीनेच काम कराल हे माझे तुम्हाला ग्वाही देतो.
साठी आणि सामान्य नागरिकांसाठी काय करणार?
सर्वप्रथम मी माझ्या प्रभागामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा सीसीटीव्ही कॅमेरे बसवणार. त्याच्यामध्ये प्रामुख्याने धार्मिक स्थळ येतील, त्या धार्मिक स्थळामध्ये ते कॅमेरे बसवणार. त्याच्यानंतर जिथे वर्दळीचा काळ असतो, चौक असतात, अशा चौकामध्ये मी तिथे कॅमेरे बसवून तिथे महिलांसाठी कोणी दादागिरी, गुंडगिरी बहुतेक असे असे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक राहतात, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे गुंडगिरी, टवाळखोरी, महिलांची छेडखानी, जबरी चोरी, बाईक चोरी, घरफोडी, चैन स्कॅमिंग अशा प्रकारास पोलिसांना एक मदत होते. अशा प्रकारे आळा घालण्याचा माझ्याकडनं प्रयत्न राहील. त्याच्यानंतर त्याच कॅमेऱ्याच्या अंतर्गत काही काही ठिकाणी स्वच्छता होत नाही, काही ठिकाणी गटर साफ होत नाही, काही ठिकाणी लोकप्रतिनिधींना फोन करावे लागतात, लोकप्रतिनिधी म्हणतात मी ह्या कडे मी तिकडे, पण त्या कॅमेऱ्याच्या आधारावर एक साक्षी पुरावा म्हणून आपल्याला महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना ते दाखवता येईल बा ह्या एरियामध्ये इथे सफाई नाही झाली, इथे घंटागाडी नाही आली, इथे कोणी कचरा उचलला नाही आले, इथले कोणी गटर साफ नाही झाली, असे माझ्या याच्यावर प्रामुख्याने प्रयत्न राहील. एक जर कधी एका नगरसेवकाला मानधन म्हणून मागच्या टायमाला बारा हजार दहा हजार रुपये भेटायचे, तर या टायमाला जर पंधरा हजार रुपये कधी भेटले तर मी ते पैशाला मी ते पैसा घेणार नाही. मी हा हा सर्व पैसा घरपट्टी विभागाला हा मी तिकडे जमा करेल. त्याच्यातून जर कधी जर पंधरा हजार रुपये जर महिना पकडला तर एका वर्षात एक लाख ऐंशी हजार रुपये होतात. एक लाख ऐंशी हजार रुपयामध्ये मी जर साडेतीनशे प्रमाणे जर घरपट्टी दर भरलो त्याच्यामध्ये कमी साडेपाचशे घरांची घरपट्टी मी भरू शकतो. या पैशाला मी हात लावणार नाही, मी सीधा सीधा शंभर रुपये स्टॅम्प पेपर अफिलिट करून देईल. हा पैसा जनतेसाठी मी हा तिकडे वर्ग करणार आहे. तो एक फायदा माझ्या गरिबांसाठी मला द्यायचा आहे.